नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णयाच्या माध्यमातून अतिशय आनंदाची बातमी दिलेली आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे दोन हजार रुपये लाभार्थ्यांना दिले जात होते त्या पात्र लाभार्थ्यांना सातव्या वेतनाचा लाभ अदा करण्यासंदर्भात एकोणावीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आणि या महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की लाभार्थ्यांना हे पैसे सर्व अदा करावे. यामध्ये त्यांनी शासन निर्णय घेताना अशी बातमी दिलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकोणावीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि सदर हा जो खर्च आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी जी मागणी पुरवणी मागणी मंजूर केली होती त्या पुरवणी मागणीच्या संदर्भात झिरो पॉईंट सहा नमो शेतकरी महासन्मान निधी या पुरवणी मागणीच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या जे कृषी विभागाचे जे कृषी आयुक्त आहेत त्यांची संपूर्ण जबाबदारी असणार आहे की पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे जमा झाले पाहिजे आणि जे लाभार्थी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्यानंतर या ठिकाणी चौथा मुद्दा बघा काय सांगितलंय, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक हप्त्यावेळी पात्र लाभार्थ्यांना निधी वितरित केल्यानंतर योजनेच्या बँक खात्यात शिल्लक असणारा अखर्चिक निधी त्यावरील व्याजासहित रक्कम त्यावेळी शासनाच्या खाती जमा करण्याची संपूर्ण जबाबदारी या ठिकाणी आयुक्तांची असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा चौथा मुद्दा सर्वांनी लक्षात ठेवा, शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा की जर समजा तुम्ही पात्र जर नसाल तर तुम्हाला मात्र पुढच्या महिन्यामध्ये पुढच्या हप्त्यामध्ये हे पैसे एकत्रित येणार नाही. कारण शासनाने स्पष्टपणे सांगितलं की जी लोकं पात्र नाहीत, डी बी टी असेल, के वाय सी असेल, सातबारचा प्रॉब्लेम असेल, जे काही अडचणी असतील आणि त्या लोकांना त्या शेतकऱ्यांना पैसे जर वाटप करणं शक्य होत नसेल तर त्यांचे राहिलेले पैसे हे लगेचच सरकारकडे जमा करावे अशा कृषी आयुक्तांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एक थोडीशी नकारात्मकसुद्धा या ठिकाणी बातमी समजा समजावी लागेल आणि एक आनंदाची बातमीसुद्धा या ठिकाणी समजायला काहीच हरकत नाही आहे. वारंवार लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जात होता की सर आम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी जमा होणार, तर आत्ता शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी असं समजलं आहे की हे पैसे आता लवकरात लवकर वितरित होणार. लवकरच या संदर्भात अधिकृत तारीख डिक्लेअर केली जाणार आणि जी तारीख असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तारीख डिक्लेअर होईल, माहिती होईल, त्या क्षणी आपल्या चॅनलवरती ती व्हिडिओ टाकली जाणार, त्यासाठी ती अपडेट तुम्हाला मिळावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.